हिरव्या मिरचीचा आचार बनवायचा आहे, तर त्यासाठी मी इथे हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तर ह्या हिरव्या मिरच्या आपल्याला मधोमध कापून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर आपल्याला यात मसाले घालायचे आहे. तर चला तर मग आपण छान अशा मिरच्या कापून घेऊया. अशा पद्धतीने मिरच्या कापून घ्यायच्या आहे. मिरच्या आपल्या कापून झाल्या. आता आपण आचार बनवून घेऊया. मिरे आणि लवंग घेतल्या मी, चार पाच लवंग आणि चार पाच मिरे घेतले. जिरे घालायचे थोडेसे, अर्धा चमचा जिरे, मोहरी अर्धा चमचा, उडदाची डाळ घालायची एक चमचा, मेथी दाणे घालायचे अर्धा चमचा, बडीशोप घालायची एक चमचा, धने घालायचे एक चमचा. धने मी बारीक थोडेसे दळून घेतले, थोडे जाडसरच ठेवले. मंद आचेवर आपल्याला हे गरम करून घ्यायचे. हळद घालायचे अर्धा चमचा. आता आपल्याला मिरच्या घालायच्या आहे, व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. आता यात मोहरीची डाळ घालायची आहे. आता पाणी घालायचे, अर्धा ग्लास पाणी घालायचे.
आता यात गूळ घालूया, चिंच अगदी थोडीशी घालायची चिंच. आता व्यवस्थित पाच मिनिटं आपण हे शिजवून घेऊया. लाल तिखट घालायचं आहे एक चमचा आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता दोन ते तीन मिनिटं आपण शिजवून घेऊया. थोडंसं लिंबू घालूया अगोदर. छान असं आपलं हिरव्या मिरचीचा आचार तयार झालाय. आता यात थोडेसे आमचूर पावडर घालायची आहे, अगदी चिमूटभर, आणि एक चिमूटभर काळं मीठ घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक मिनिट आपण ही वाफवून घेऊया, म्हणजे छान असं हिरव्या मिरचीचा आचार आपला तयार होईल. अतिशय छान असा आपला हिरव्या मिरचीचा आचार तयार झालाय. आपण आता काढून घेऊया. आता आपण मोहरीचा तडका देऊया. मोहरी छान अशी तडतडून द्यायची आहे. अतिशय रुचकर आणि चमचमीत असा आपला हिरव्या मिरचीचा आचार तयार झाला आहे.